सिंदखेडराजा येथून नाशिककडे निघालेल्या बसचा जालन्यात अपघात. घटनेत बस चालक, वाहक यांच्यासह सतरा प्रवासी जखमी. जखमींवर जालना जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू. जालना शहरातील कन्हैया नगर चौफुली जवळील वन विभागाच्या कार्यालयाजवळ घडला अपघात. घटनेत सुदैवाने जीवितहानी नाही. सिंदखेडराजा येथून नाशिककडे निघालेल्या बसचा जालन्यात दुर्दैवी अपघात घडलाय. या घटनेत बस चालक, वाहक यांच्यासह सतरा प्रवासी जखमी झालेत. जखमींवर जालना जिल्हा सामान्य रुग्णालयात तातडीने उपचार सुरू करण्यात आलेत. जालना शहरातील कन्हैया नगर चौफुली जवळील वन विभागाच्या कार्यालयाजवळ आज सकाळी सुमारे साडेसहा वाजेच्या सुमारास हा अपघात घडला आहे. वन विभागाच्या कार्यालयासमोर सायकलस्वारांना वाचवण्याच्या प्रयत्नात बस चालक अंकुश आव्हाड यांनी जोरात ब्रेक मारला असता बस उलटी फिरून विरुद्ध दिशेला असलेल्या ट्रकवर आदळली. या घटनेत सुदैवाने जीवितहानी घडली नसून सतरा जण जखमी झाले आहेत. दरम्यान या सर्व जखमींवर जालन्यातील जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
आज आज सकाळी सिंदखेडराजा नाशिक ही बस जालन्याजवळ कन्हैयानगर जवळ एका सायकल स्वाराला वाचवत असताना ड्रायव्हरकडनं जोरात ब्रेक लागल्यामुळं ती ट्रकला जाऊन धडकली आणि त्यामध्ये सतरा रुग्ण या ठिकाणी जिल्हा रुग्णालयाच्या अपघात विभागामध्ये भरती झालेले आहे. तत्पूर्वी सात वाजता आता फोन आला की एक बसचा ॲक्सिडेंट झालेला आहे. मी त्वरित आमच्या सर्व डॉक्टर मंडळींना आणि स्टाफ नर्सेसना अपघात विभागाकडे धाव घेतली. यामध्ये डॉक्टर मुलगीर हे डी एम ओ होते, सोबत जेवढे आमचे अस्थिरोग आहे, सर्जन आहे, डॉक्टर जायभाय, डॉक्टर राजीव जाधव, डॉक्टर बांदल हे सगळे या ठिकाणी आले आणि रुग्णांची आमच्या स्टाफ नर्सेस यांनी देखभाल केली. सतरा पैकी चार रुग्णांना डोक्याला मार आहे, बाकीचे दहा रुग्ण हे किरकोळ जखमी आहे. तर त्यांचा आम्ही सिटी स्कॅन केलेला आहे आणि आठ रुग्णांचा हा एक्सरे पण केलेला आहे. आणि या रुग्णांपैकी कोणताही रुग्ण आम्ही संदर्भित केलेला नाही, पुढे संभाजीनगरला पाठवला नाही. सगळ्या रुग्णांची या ठिकाणी उपचार, औषध उपचार आमचे सगळे तज्ज्ञ डॉक्टर या ठिकाणी करत आहेत. आणि ज्यांचे सिटी स्कॅन आहे, आलेले आल्या रिपोर्ट आल्यानंतर त्यांचा पुढे उपचार तज्ज्ञ डॉक्टरांमार्फत या ठिकाणी केला जाणार आहे. मी डॉक्टर राजेंद्र गाडेकर, अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक, जिल्हा रुग्णालय जालना.